मावळ तालुक्यातील पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुका या केवळ स्थानिक सत्तेपुरते मर्यादित नव्हत्या, तर त्या नेतृत्वाच्या विश्वासाची आणि राजकीय वजनाची खरी कसोटी होती. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेला मोठा विजय हा कुठलाही अपघात नव्हता, तर तो होता आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वावर जनतेने टाकलेला ठाम विश्वास. लोणावळा नगर परिषदेतील निकाल याचं जिवंत उदाहरण आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांना सुरुवातीला एक साधा सामान्य उमेदवार म्हणून पाहिलं जात होतं, पण मावळच्या राजकारणात एक गोष्ट आता स्पष्ट झाली आहे. ज्याला सुनील शेळके यांची साथ असते तो उमेदवार कोणताही असो, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी सुनील शेळके हे स्वतः घेतात. लोणावळा नगर परिषद असो, Talegaon नगर परिषद असो किंवा मयूर ढोरे यांना दिलेला ठाम आणि मजबूत साथ असो, या सगळ्या निकालांनी एक गोष्ट अधोरेखित केली आहे की सुनील शेळके यांचा शब्द म्हणजे राजकीय हमी. आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे, जरी Talegaon नगर परिषदेची समीकरणे बदलली असली किंवा बिनविरोध जरी झाली असली, जरी विरोधकांनी वेगळी वाट काहींनी धरली असली, तरी सुनील शेळके यांचा प्रभाव आणि परेड त्या ठिकाणी जडत झालेली स्पष्ट दिसते. हा विजय एका नगर परिषदेचा नव्हता, हा फक्त एका पक्षाचाही नाही, तर हा विजय आहे मावळमध्ये निर्माण घडवणाऱ्या त्या नेतृत्वाचा. आणि म्हणूनच आज प्रश्न एकच उरतो, हा विजय नक्की कोणाचा? निकाल स्पष्ट आहे, हा विजय सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाचा आणि त्यांच्या राजकीय परिपक्वतेचा आणि जनतेशी असलेल्या अतूट नात्यांचा. तुम्हाला या विजयाबद्दल काय वाटतंय ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या maharashtra live1 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.